या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की जे यू एस ॲग्री सीडची जे सत्तर सदुसष्ट वाण आहे तर याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर हे जे झाड आहे किंवा हे जी व्हेरायटी आहे हे बघू शकता, तर ही सत्तर सदुसष्ट जे यू एस ॲग्रीची सत्तर सदुसष्ट आहे तर ती व्हेरायटी आहे. तर अशाच प्रकारची मी नवीन नवीन ज्या व्हेरायट्या मार्केटमध्ये हजारो शेकडो कंपनी आहे, परंतु त्याच्यामधले काही चांगल्या कंपन्या आहे, काही बोगस कंपन्या आहे. तर प्रत्येक व्हेरायटीचे व्हिडिओ बनवून मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करीन. याचा फायदा काय होईल की पुढच्या वर्षी जे तुम्ही लागवड करणार आहे तर नेमकी आपण व्हेरायटी कोणती लावायची बा, कारण कसं व्हेरायटीवर पण काही काही डिपेंड असते, जरी आपल्या मेहनतीवर असते परंतु व्हेरायटीवर पण काही काही डिपेंड असतेच. तर नेमकी आपण व्हेरायटी कोणती लावायची तर याची तुम तुमची तिथे दिशाभूल होणार नाही. तुम्हाला माहीत असणार की नेमकी व्हेरायटी कोणती आहे, तिचं स्ट्रक्चर काय आहे, किती दिवसाची व्हेरायटी आहे, बोंडांचं साईज काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधून मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करा, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कारण अशाच प्रकारची मी नवीन नवीन माहिती माझ्या यूट्यूब चॅनलमधून तुम्हाला देत राहील. आता आपण या झाडाचं सिंपुळ्या बघूया की नेमक्या याच्या केला किती आहे. तर आता आपण डायरेक्ट लाईव्ह चालू आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, ह्या वरच्या सोडून देऊ आपण. म्हणजे जवळपास आपण सरासरीमध्ये आपण याला वीस पकडू, कारण वरती अजून या यायचं आहे. तर वीस गुणिला याला किती आहे बोंड, एक दोन तीन चार पाच सहा सात, आपण सात सातच पकडू. हे बघा सात सातच पकडू आपण, पाचच पकडू. हे बघा डायरेक्ट लाईव्ह आहे, इथे काही खोटं नाही आहे, कंपनीचा काही विषय नाही आपला. मी प्रत्येक कंपनीचाच व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं स्ट्रक्चर कसं आहे. आपण सरासरी आता तुम्हाला आठची आहे आणि वीस आहे, तर आपण याला पाचच पकडू, म्हणजे जवळपास पाच दहा पन्नास, पाच दहा पन्नास, म्हणजे याला जवळपास शंभर बोंडं आपली सरासरीमध्ये आलेले हल्लीमध्ये लागणार आहे याला. हे बाहेरचं झाड आहे तर आपण सरासरी सत्तर पकडू. मी किती कमी कमी करत आहे असं नाही का याच्यामध्ये प्रचार वगैरे काही विषय नाही, आपण कमी करू असं पकडू आपण याला. ठीक आहे, सत्तरच बोंड आहे, जरी आपल्या कमीत कमी शंभर पकडू राहिलो तरी पण आपण अजून त्याच्यामध्ये कमी करून सत्तरच बोंड पकडू. हे बघा हे पण झाड बाहेरचं आहे, बाहेरच्या झाडाला थोडा माल जास्त राहते, त्याच्यामुळे आपण एकशे किती एकशे वीस झाले होते, आपण सत्तर आणलं, म्हणजे पन्नास बोंड आपण स्वतःच्या यानं कमी करून टाकले, सत्तरच पकडू. तर बोंड बोंडाची साईज बघा, हे बघा बोंडाची साईज, हे हे बोंड परिपक्व झालेलं आहे, हे बघू शकता. याची साईज बघा आहे सहा साडेसहापर्यंत, सहाच्या तर जवळपास येते साडेपाच सहा सहापर्यंत. हे बघा तर हे झाड बाहेरचं आहे, हे बघा. तर हे बाहेरचं झाड असूनसुद्धा याला चांगला माल आहे, बाहेरच्या झाडाला माल राहतच असते. तर अशाच प्रकारची मी माहिती नवीन नवीन व्हिडिओ जे येणाऱ्या बोगस व्हेरायटी आहे, चांगल्या व्हेरायटी आहे, याची माहिती मी तुमच्यापर्यंत व्हिडिओतून पोहोचवणारच आहे. आता काही काही शेतकरी असे म्हणतील की याच्यामध्ये कंपनीचा प्रचार करत आहे, तर याच्यामध्ये कंपनीचा प्रचार नाही. मी हे एकच व्हेरायटी नाही, याच्या अगोदर पण मी व्हेरायटीचे व्हिडिओ टाकलेले आहे. अजून पण मी समोर येणाऱ्या काही दिवसामध्ये अजून व्हेरायटीचे व्हिडिओ अपलोड करून टाकत राहील. याचं स्ट्रक्चर बघू शकता, ही यू एस ॲग्रीची सत्तर सदुसष्ट वाण आहे. व्हेरायटी वगैरे यावर्षी खूप चांगला आहे. हे बघा प्रत्येक डायरेक्ट हा लाईव्ह शेतामधून शूट चालू आहे. तर आता जाणून घेऊया की नेमकं सत्तर सदुसष्ट जे वाण आहे तर हिचे वैशिष्ट्य काय आहे. तर यावर्षी एवढं बेकार साल असूनसुद्धा हे बघा, हा पूर्ण सत्तर सदुसष्टचा प्लॉट आहे. हे बघा, यू एस ॲग्री सीडचा सत्तर सदुसष्टचा प्लॉट आहे. तर हिची बोंडांची साईज बघू शकता. हे बघा, हे बोंडांची साईज बघा आणि ही सिरीज पण खूप छान वाटत आहे मला यावर्षीची. हे बघा, आणि हे झाड पण बघू शकता, हे एकच झाड नाही पण संपूर्ण झाड बघा. हे बघा, आपण इकडे पण जात आहे आता, तर हे बघू शकता, हे आहे सत्तर सदुसष्ट यू एस ॲग्रीची. तर यावर्षी मी संपूर्ण चांगल्या चांगल्या व्हेरायटीचे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. तर हिचं स्ट्रक्चर काय आहे, आता आपण अंदर पण आलेलो आहे इकडे. आणि इथे काय केलं या शेतकऱ्यांनी, थोडं वेगळी पद्धत अवलंबली आहे. इथे काय केलं या शेतकऱ्याने, थोडी वेगळी पद्धत लावली आहे. दोन तास पराटीचे घेतले आणि एक तास तुरीचं घेतलं. याच्यामुळे काय फायदा खूप झाला. हे बघा, झाडाला फायदा खूप झाला. सिरीज बघा, पातीगळ खूप झालेली होती, परंतु याची सिरीज बघू शकता. हे बघा, एकच झाड नाही, संपूर्ण झाड तसेच आहे. आणि याचा प्रति दिवस जवळपास चार ते पाच बोंड परिपक्व अवस्थेमध्ये होत आहे. म्हणजे पाच सहा पाच सहा बोंड एका दिवशी पकडत आहे याला. हे बघू शकता, एका दिवशी चार पाच चार पाच बोंड पकडत आहे. तर हिचं स्ट्रक्चर पण खूप छान आहे. हिला काय आहे महत्त्वाचं स्ट्रक्चर म्हणजे हिला पानाची संख्या कमी आहे. हिला पानाची संख्या कमी असल्यामुळे काय होत आहे की बोंडां त्यांना हवा खेळती राहत आहे. हवा खेळती राहिल्यामुळे आपल्याला बुरशीची निर्मिती ते कमी होत आहे. बुरशीची निर्मिती कमी झाल्यामुळे बोंडांची संख्या आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे याचं वजनवाढ जास्त होत आहे हवा लागल्यामुळे. हे बघा, याचा शेंडा तुटला असेल कदाचित बैलांनी वगैरे. तर हिचं बघा स्ट्रक्चर बघा, हिला जवळपास ज्या आपल्या सिंपुड्या म्हणतो म्हणजे ह्या ज्या फांद्या आहेत तर हा याला जवळपास तेरा चौदा पंधरापर्यंत सुद्धा गेलेले आहे. तर याचा फायदा काय होते, याला एका याला जवळपास सात ते आठ बोंड पकडत असते नॉर्मलीमध्ये. तर त्याच्यापैकी आपण जास्त नाही पण आपण पाच सहा जरी पकडले, एक दोन तीन चार आणि समोर चालच आहे अजून. हे बघा, पाती निघालीच आहे. आपण पाच पाच जरी पकडू तर सतराच्या याने जरी पकडतो म्हणलं तरी आपल्याला तुम्ही हिशोब करून घ्या. तर त्या त्या तसेच इथे हा साईड फांदी आहे, याला गळफांदी म्हणतात. हे बघा, ही गळफांदी आहे. दाटी जर का झाली तर आपण गळफांदी कापावी आणि अन्यथा गा गळफांदी कापायची आपल्याला आवश्यकता नाही. हे बघा, ही व्हेरायटी आहे सत्तर सदुसष्ट, खूप चांगली व्हेरायटी आहे. सध्यासमध्ये माल पण खूप चांगला कवर करत आहे. हा सरळ शेतामधून लाईव्ह तुमच्यासाठी केलेला आहे इथे. यावर्षी काय करणार आहे, खूप चांगल्या चांगल्या व्हेरायटीचे व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत अपलोड करत राहील की बेकार व्हेरायट्या कोणत्या, चांगल्या व्हेरायट्या कोणत्या. मला ही व्हेरायटी थोडी चांगली वाटली बऱ्यापैकी, कारण हे कसं यावर्षी एवढं बेकार साल असूनसुद्धा हे बघा, याला याला माल बघा डायरेक्ट, हे इथे काही खोटेपणा नाही आहे, सरळ लाईव्ह आहे. हे बघा, आहे का नाही, किती आहे, एक एक दोन तीन चार, म्हणजे एका याला चार पाच चार पाच बोंड अजून याची व्हेरायटीची जी आहे परिपक्वता व्हायचीच आहे अजून, म्हणजे परिपक्व झालं. बोंडाची साईज पण खूप चांगली आहे, असं काही नाही. बोंडांची साईज पण बघा, हे बघा संपूर्ण झाड आहे. आता याच्यामध्ये काय होत आहे, आता हे झाड बघा, आता ह्या झाडाला दोन चार बोंड लागले आहे. का बरं? तर हे झाड माहिती आहे का आपल्याला जवळपास सतरा दिवसाचा फरक आहे. यावर्षी काय झालं, लागवडीमध्ये थोडं आपली चुकाबूल झाली किंवा पाणी नसल्यामुळे, तर त्यामुळे काही झाड लवकर लावले, काही झाड लेट लावले. म्हणजे ही लागवड आपली जवळपास आहे सत्तावीस जूनची. तर सत्तावीस जूनची लागवड असूनसुद्धा व्हेरायटी काही एकदम लेटही नाही म्हणता येणार नाही, एकदम अर्ली पण नाही म्हणता येणार, मीडियम रेंजची व्हेरायटी आहे. हे बघा बोंडां बोंड खूप आवडले मला यावर्षी. बोंड बघा, साईज छान आहे याची. तर व्हेरायटी ही आहे सत्तर सदुसष्ट. आता याच्यानंतर जे समोरचे येणारे व्हेरायटी आहे तर याच्यामध्ये भरपूर कंपन्यांच्या व्हेरायटी राहील, बोगस व्हेरायटी पण राहील. मला काही, मी एक शेतकरी आहे, मला काही कोणत्या व्हेरायटीचं घेणं देणं नाही. जी चांगली व्हेरायटी आहे तिचे व्हिडिओ मी शूट करून टाकेल. मी काही कोणत्या एम्प्लॉई नाही किंवा काही नाही, परंतु चांगल्या चांगल्या कंपनींचं वाण हे तुमच्यापर्यंत पोहोचावा किंवा त्यांची माहिती पोहोचवावी. हे बघू शकता हे झाड. तर मी याच्यानंतर अजून चांगल्या चांगल्या व्हेरायटीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मला काही कोणत्या कंपनीचा विषय नाही, परंतु जे चांगली माहिती आहे हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हेच एक माझं एक वैशिष्ट्य झालं किंवा एक माझं कार्य झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मी चांगल्या चांगल्या कंपनीची माहिती तुमच्यापर्यंत, व्हेरायटीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मला प्लॉट खूप आवडला, ह्या वाला खूप जबरदस्त व्हेरायटी आहे. आता काही काही शेतकरी म्हणतील तुम्ही कंपनीचा प्रचार करत आहे, परंतु याच्यामध्ये कंपनीचा प्रचार वगैरे काहीच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.